हाय, हॅलो, नमस्कार. तर आता वाजले आहेत 5:45. तर कुठे जातोय शौर्य आपण? कुठे? आम्ही चाललोय महालक्ष्मीला. मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आम्ही ओटी भरायला जातोय. तर मग चला आपण भेटूया पुढे. माझ्या बहिणी वगैरे येणार आहेत. तर मग चला भेटूया आपण पुढे. बोलली मी घरी.
अरे एक तो इधर ही दिख रहा है.
चल चल चल. हनुमान ए
हा, घाला ते पहिला.
आपला व्हिडिओ येईल ना.
माहिती रोज जाते.
मग तुम्ही काय, मग तुम्ही उतरलात का? आपण तुम्ही का उतरलात? तुमचा बघून तो तुम्हाला बघून तो शिकणार. काय?
टेबल नाही आहे.
घे मांडीर घे आता. 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
घे मीनू, बस. मीनू, बस. आज थांब मीनू.
म्हणजे मांडीर बस.
हा, बस.
नाही, ठीक है, चले. हो गया, हो गया, नहीं होगा.
हो, ऍडजस्ट हो जाएगी.
संजय नाही आहे.
मग शौर्यला मांडीवर घेतलं असं. संजयला मांडीवर घेतले ते.
पण संजय आणि प्राची बरोबर आहे. तो पण बारीक आहे, बरोबर आहे.
मी बारीक आहे, जाड आहे. गाडी.
मीच
पुढे पुढे राईट.
हो पटेल साहेब. आणि या खुशबू कातकर सकाळी पेपर लाईन टाकून आलेले आहेत बघा.
चेहरा हे वाटतंय माझा.
झोपली होतीस ना तू. जा तू, जा, चप्पल काढून जा. काढ ना. मीच नाही येत ना. लेडीज लोकांची लाईन आहे बघ, जेंट्स गेले पुढे. ॲमेझॉनवरनं पार्सल मागवलं होतं, तर बघूया काय आहे त्याच्यामध्ये. तर मी आता खोलून दाखवते. तर मला वाटतं सेल्फी स्टिक आहे. तर हे पहा, सेल्फी स्टिक आहे. तर तुम्ही बघू शकता, ही बघा सेल्फी स्टिक, त्याला लाईटसुद्धा आहे. तर मी शौर्याला सांगते मला लावून दाखव कुठे मोबाईल लावायचा ते. आमच्या घरी फुल टाईम तारक मेहता बघतात. सकाळी नाश्त्याला पण तारक मेहता बघतो नाश्ता करताना, नंतर दुपारी जेवताना पण आम्ही तारक मेहता लावतो. नंतर असा टाईम मोकळा असेल तरी आम्ही तारक मेहता चालूच असतो आमच्या टीव्हीवर. तर तुम्हाला पण तारक मेहता बघायला आवडतो का? तर मला कमेंटमध्ये सांगा. तर शौर्य मला सेल्फी स्टिक मोबाईलवर लावून दाखवते कसं काय करायचं व्लॉग, कसं चालू करायचं ते सर्व बघतोय आणि मग मला सांगेल तो कसं काय करायचं आहे. बघा दाखवतोय मला की चालू झालं आहे.
तर तुम्ही पाहू शकता, शौर्याने मला चालू करून दिला आहे. तर आता मी याच्यावर व्लॉग, व्हिडिओ सर्व काही करू शकते, फोटोसुद्धा, सेल्फीसुद्धा काढू शकते. तर आता आम्ही झुडिओमध्ये शॉपिंगसाठी आलो आहे.
घेऊन ठेव बाहेर.
तर बघूया काय शॉपिंग करतो ती.
मला तू घेतलीच नाही.
फर्स्ट टाईम आली आहे मी, फर्स्ट टाईम. शौर्य वाईट बघ,
नाही, टी शर्ट भरपूर आहेत.
पण घालून बघायला सांगितलं.
आहे ना, हे बघ इथे, हे बघ चेंजिंग रूम.
ट्रायलमध्ये बघ.
चल आपण शूज बघूया ना लेडीज.
तिला आता दाखवायला पाहिजे कुठली पाहिजे.
कोणाला?
मुनाला, मंगाला, मेनूला, मुनाला हवं. पण हे लेडीजच आहेत काय?
किती 299 आहे. उमन आहे, दिले ना उमनच.
हा वुमनच आहे, पण कलर नाही ना एवढ्या व्हरायटी.
हे जेंट्स आहे. चल माझी फोटो वाले ग्लास कप.
उद्या बहिणीकडे गणेश पूजा आहे, तर तिने भाड्याने रूम घेतली आहे, तर तिचं शिफ्टिंग चालू आहे.
त्यात आहे बघ स्क्रू ड्रायव्हर.
आता आम्ही भांडी लावतोय, सगळे अरेंजमेंट करतोय.
हा, त्यात बघ या ग्लासात.
केवढी भांडी.
हा हा, बघ दोन्ही याच्यात आहे का? नाही आहे. दुसरा बघ.
ए, मी नाही का आली?
कुणेल ते मला, तुम्हाला नकोय तर मला आलं भरायला होईल.
घे.
फोटो काय शॉपिंगचं काम हवं असेल. ए मंगा, तुझा ऍड्रेस, फोन नंबर. तिचं नाव खुशबू आहे, पण आम्ही लाडाने तिला मंगा बोलतो.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
मी मस्करी करतोय. तर थोडी टाकणार आहे.
आणि तुला देऊन टाकते मी उरलेले, मला काय करायचं.
विनू, हे प्लास्टिकचे ते काय हवं वापरायचे ते बा, त्या कांद्या बटाट्याच्या याच्यात भरून ठेवते
हा.
विनू, ते टोपण देऊन दे, काका येतील त्यांना देऊन टाक गावाला.
हे कांदे बटाटे ठेवा, कांदे बटाटे.
ते हे बास्केट ते वापरणारे.
डब्बा टाक.
मी व्हिडिओ काढणार आहे.
मीनू, एक पिशवी दे ना, लोकांची त्याच्यात भरून टाक ना, द्यायची तुला ती एक पिशवी.
गोणीत भरून टाक, प्लास्टिक नको.
ए, लाडी पाहिजे ना?
हा.
ते हे इथे लाडी.
ते दे ते ह्याच्यात टाक.
हा, ठेव तिथे.
हे जाऊ दे.
अरे टोपा तुझ्याकडे ठेव सध्या.
हे दे, हे दे.
सासू सासरा काका येतील गावावरून तेव्हा दे.
दे, हे ते दे, हे वापरायचे आहेत ना.
काय बोल?
गावाला
काका म्हणजे माझे व्हिडिओ बघतील ना.
गावाला काका आहेत त्यांना मध्ये काढून दे.
दे त्याच्या बाय बघ मी. दे ते.
हे तिथे लावायला
व्हिडिओ मध्ये तुला
तर सामान लावायचं का भरपूर
अगं
हे बघ, हे देऊ ना हळदी कुंकू.
गडबड आहे. तर मग चला, व्हिडिओला मी इथेच एंड करते.
हा, ती वापरायची आहे ना.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.